आजच्या या झुरखेडा येथील विविध विकास कामांच्या भूमिपूजनाला या ठिकाणी उपस्थित असलेले या जळगाव जिल्ह्याचे भाग्यविधाते आदरणीय गुलाबराव पाटील साहेब, आपल्या गटाचे कर्तव्यदक्ष असे जिल्हा परिषद सदस्य प्रताप भाऊ, मंचावर उपस्थित असलेले मागासवर्गीय सेलचे आमचे मित्र मुकुंद भाऊ नन्नवरे, तालुका अध्यक्ष डी ओ पाटील सर, विधानसभेचे क्षेत्र प्रमुख संजय पाटील सर, पंचायत समितीचे माजी सभापती अनिल दादा, रवींद्र पाटील सर, मंगल अण्णा, शिवसेनेचे शहर प्रमुख धरणगावचे विलासभाऊ महाजन आणि मंचावर सगळेच तोलामोलाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, हेमन आणि माझ्या समोर बसलेले सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, खऱ्या अर्थानं जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये विकास कामं करत असताना आदरणीय गुलाबराव पाटील साहेब ज्या ज्या गावांना विकास करताय, मग ते गाव छोटं असेल, गाव मोठं असेल, काम करत असताना कुठलाच मतभेद न ठेवता करोडो रुपयाचे विकास कामं प्रत्येक गावाला त्या त्या ठिकाणी देताय. पण हे कामं करत असताना कुठेतरी आपला कार्यकर्ता, पदाधिकारी, सरपंच, आपल्या विचारांचा सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, त्या ठिकाणी जो नेता आपल्यासाठी काम करतोय, जो नेता आपल्यासाठी अहोरात्र झटतोय, जो नेता आपल्यासाठी सगळे सुखदुःख विचारतोय, तर आपली सुद्धा जबाबदारी अशा नेत्याच्या बाबतीमध्ये राहील की जे काही काम आपले नेते आपल्यासाठी करताय, आपल्या गावासाठी करताय, तर या ठिकाणच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याने, कार्यकर्त्याने तो जो काही कामाचा लेखाजोखा आहे तो प्रत्येक त्या त्या ठिकाणी चौकामध्ये मांडला गेला पाहिजे. त्या ठिकाणी प्रत्येक चौकात लोखंडी फलक त्या विकास कामांचे लागले गेले पाहिजे. मी या ठिकाणी आपल्या गावाचे सरपंच आहेत, मी सरपंचांना या ठिकाणी विनंती करून सांगणार आहे की जे काही फ्लेक्सचं आपण आता या ठिकाणी उद्घाटन केले, तर हे उद्घाटन आपण जर लोखंडी पत्री बोर्डावर जर त्या ठिकाणी मांडणी केली असती तर ते वर्ष न वर्ष, म्हणजे लोखंडी बोर्ड वर्ष न वर्ष तसाच त्या पद्धतीने राहतो. हे जे काही विकास कामं आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांच्या माध्यमातून चालू आहे, तर ती मांडणी बाहेरचा कोणीही त्या ठिकाणी गावात आलं तर त्याला ते कामं दिसतील की बाबा या ठिकाणी आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांच्या माध्यमातून करोडो रुपयाचं कामांचं विकास कामं या ठिकाणी झालंय. मला सांगताना आपल्याला एक गोष्टीचा या ठिकाणी अभिमान होणार आहे की विकास कामं करत असताना जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांच्या माध्यमातून सोळाशे कोटी रुपयाचे विकास कामं या ठिकाणी गुलाबराव पाटील साहेबांच्या माध्यमातून जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये या ठिकाणी होत आहे. मग काम करत असताना आपले नेते फक्त विकास कामच नाही करत आहे, तर आपल्या आरोग्याचा विषय हाताळताय, आपल्या रेशन कार्डाचा विषय हाताळताय, आपल्यासाठी जो काही मुख्यमंत्री सहाय्यता निधी, जे काही आमच्या गरीब बांधवांच्यासाठी जी काही मदत मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून दवाखान्यासाठी लागते ती सुद्धा मिळवण्याचं काम आपले नेते आदरणीय गुलाबराव पाटील साहेब या ठिकाणी करताय. आणि मला सांगताना एक गोष्टीचा अभिमान या ठिकाणी वाटेल की महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात जास्त मुख्यमंत्री सहाय्यता निधी जर कोणत्या मतदारसंघात त्या ठिकाणी मिळवून दिला असेल तर ते आपले नेते आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांनी माझ्या गोरगरीब जनतेसाठी या ठिकाणी मिळवून दिला आहे. काम करत असताना किंवा निवडणुका येत असताना प्रत्येक गावामध्ये त्या त्या ठिकाणी मतभेद असतात, प्रत्येक ठिकाणी निवडणुकीच्या बाकीच्या गोष्टींमध्ये मतभेद तयार होतात. पण जी काही संधी आज आपल्याला आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मंत्रिपदाची मिळाली आहे, तर आपल्या आपसातले मतभेद हे बाजूला ठेवून जी संधी आज आपल्याला कॅबिनेट मंत्रिपदाच्या रूपानं आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांच्या माध्यमातून या मिळाली आहे, या संधीचं सोनं आपल्या गावाच्या विकासासाठी या ठिकाणी केलं पाहिजे. विकास करत असताना आपल्या आपसातले मतभेद बाजूला ठेवून एकच विजन या ठिकाणी ठेवलं पाहिजे. या ठिकाणी सगळे सरपंच आहे, मी सगळ्या सरपंचांना आवाहन करणार आहे की निवडणुका येतील, निवडणुका जातील, पण जी काही संधी आज आपल्याला भेटली आहे या संधीचं सोनं करून आपल्या गावाचा कशा पद्धतीने विकास होईल हा दृष्टिकोन प्रत्येक या ठिकाणच्या सरपंचने, कार्यकर्त्याने या ठिकाणी ठेवला पाहिजे. जेणेकरून आता आज आपल्याकडे मंत्रीपद आहे आणि या मंत्रीपदाचा कशा पद्धतीने उपयोग करून घेता येईल हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. येणाऱ्या काळात निवडणूक आहे, आता लोकसभेची निवडणूक आहे, लगेच विधानसभेची निवडणूक आहे, पंचायत समितीची निवडणूक आहे, जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहे, लागोपाठ निवडणूक आहे. पण काही मंडळी जी नऊ वर्षात कधीच आपल्या सुखदुःखात या ठिकाणी आली नाही, कधी आपल्या सुखदुःख विचारले नाही, कधी आपल्या लग्न कार्यात त्या ठिकाणी आले नाही, कोणी गावात मरण पावलं तर त्या ठिकाणी नऊ वर्षात ही मंडळी आली नाही. पण आता निवडणुकीचे वारे म्हणून यांची आठवण तुम्हाला होते, ते येत आहे गावामध्ये, भूल थापा मारताय. तर ही सुद्धा जे लोक नऊ वर्षात आपल्या कधी सुखदुःखात आले नाही, ज्यांनी आठवण काढली नाही, या लोकांना सुद्धा जबाब विचारण्याची गरज तुमच्या माझ्यासारख्या या ठिकाणी कार्यकर्त्याला आहे. काही लोक समाजाचं भूषण घेऊन फिरताय की मी मराठा आहे, पण मला सांगताना आपल्याला एक गोष्टीचा आनंद होईल की या मंचावर जितकी मंडळी बसली आहे याच्या सत्तर टक्के मराठा समाजाची मंडळी आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांच्या बरोबर आहे. मग काही लोक फक्त म्हणतात मी मराठा आहे, पण मराठा समाजाचं ज्यावेळेस काम करत असताना आपण कोणत्या मराठा समाजाच्या माणसाला मोठं केलं हे सुद्धा सांगण्याची गरज त्या नेत्याला आहे. पण आपण काय करतो की या गोष्टी विचारत असताना या गोष्टी विसरून जातो की बाबा तुने काय भलं केलं, आपणही पालकमंत्री होते, आपण काय विकास केला. मी ह्या झुरखेडा गावामध्ये मुकुंद भाऊ गेल्या वीस वर्षापासून हे गाव बघतोय. ज्यावेळेस मी क्रिकेट खेळायला झुरखेड्याला यायचो, दोन दोन दिवस मी दगा अण्णांकडे या ठिकाणी घरी थांबत होतो. पण त्यावेळेसचा झुरखेडा गाव आणि आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांनी या झुरखेडा गावाचा केलेला कायापालटाचं आताचं झुरखेडा गाव खूप फरक आहे. मग जे गावाचे विकास आपले नेते करत असतील, जे काम आपले नेते करत असतील, तर आपण अशा नेत्यांच्या पाठीमागे या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. वेळ खूप झाला आहे तरी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती दिली आहे. येणाऱ्या काळात निवडणुका आहे, त्यावेळेस बोलायचे मुद्दे खूप आहे, त्यावेळेस बोलेलच, पण या ठिकाणी आपण मला बोलण्याची संधी दिली, आमचा सन्मान केला, त्याबद्दल मी आयोजकांचे सगळ्यांचे आभार मानतो.